नाही म्हणजे ना पावसाचं आगमन झालं, गाड्या धुवायचं झालं, पावसाचं आगमन झालं. आता माझं बी काम झालं, आता घरला जायचं काम चालू आहे. चला नंतर हे बघा बसंती, मोठी बसंती ती होती आपल्याकडे अगोदर. सगळ्या गाड्या धुवून झाल्या, आता निघालो आपण घरला. तरी पाऊस चालूच आहे. चला उशीर झाला. या गाडीच्या अगोदर आपली गाडी जाते, आपण दोन्ही गाड्या एकाच ठिकाणी उभारलेत आज बघा.
उभारती
हम्म दोन दोन गाड्या एकाच ठिकाणी. आता निघायचं आहे. फायदा झाला ह्या त्या ह्याला, फुकटचं शेततळ भेटलं त्याला. पण ह्या ऊसातली माती तिकडे जाते निघून, ह्या ऊसातली माती तिकडे जाते.
पाणी चाललं ना सगळं.
हा मग आज कुठल्या तारखेचं लग्न रे?
अजून पुढल्या महिन्याची आठ तारीख आहे शेवटचं लग्न.
शेवट शेवट <laughs> यांच्यासारखं नुकत्या खायला कधी कस कधी जावं आपण.
हा तेवढं खाऊ खाऊ.
जेव्हा जेव्हापासून गाडी आल्या का तेव्हापासून असं टेम्पो मध्ये ट्रक मध्ये जायचं बंद, माझं बंदच झालंय.
नाही रे कधी.
मी तर नाहीच, आपापल्या गाडीवर निघून जायचं लग्नाला कुठल्या. अख्खा पूर्ण वर्ष जर असं वातावरण राहिल्यावर हम्म उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, हम्म
हम्म.
कसलं भारी राहील. थंड. आता ह्या जागेवर ऊन राहिलं असं तर बसलो नसतो. वरी आबाळ आले.
अरे सुनिये तू.
हम्म दुपारचे पावणे चार वाजलेत, पावणे चार. गाडी इथं उभारली आपली.
ह्या हीच मॅडम आहेत आमच्या फार्म.
हा ह्या ह्या बल्बाचं उजेड पडलेलं वाटलेलं मला.
चालतंय इकडे. ही आमचे मॅडम आहेत pharmacist,
आमचे गाडीचे आमचे main boss, lady boss आमचे गाडीचे.
main boss, lady boss हॉस्पिटलचे.
<laughs> पण हे वातावरण काय म्हणते ही, बाबा बाबा बाबा, ही पाऊस येते बरं. एक पाच लय झालं, एक अर्ध्या तासात पाऊस येते ही.
यांच्या पुढे काय बोललं नाही पुढे.
जिसका डर था वही हुआ. बघा पाऊस एक दिवस सुट्टी मारत नाही म्हणलं, एक दिवस.
बापरे, कसलं भयानक वातावरण आहे. नंबर एक, नंबर एक. उन्हाळ्यापेक्षा तर जरा बरं आहे, पण कधी कधी उन्हाळाच बरा होता वाटतंय. पाऊस हे असं पाहिजे पाऊस. ड ड ड ड ड ड. थांबून थोडंसं स्वीट घेतलो. इथं गाडी उभारली आपली, आता जायचं घरी. हा, यालाच माग घ्यायला लावलं त्यानं. एवढी मोठी गाडी आहे, काय लोकांना वाटत असेल.